नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कुंभोज एस टी स्टँड परिसरातून टू व्हीलर चोरी, नागरिकांमध्ये चिंता. कुंभोज तालुका हातकणंगले कुंभोज येथील एस टी स्टँड परिसरात अजित दामू भोरे यांची टू व्हीलर गाडी क्रमांक एम एच शून्य नऊ सी सी वीस चौतीस अज्ञात चोरट्यानं चोरी केल्याची घटना घडली आहे. ही घटना रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी घडली असून चोरी करत असतानाचे सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध झालं आहे. चोरटा सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून चोरी करत असतानाचं दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्ट दिसत असून चोरट्याने मोठ्या सावधगिरीने गाडी लंपास केल्याचं निदर्शनास आलं आहे. फुटेजच्या आधारे पोलिसांनी तपास जलद गतीने करून चोरट्यांना पकडण्याची मागणी नागरिकांमधून होतीये. सध्या कुंभोज परिसरात भुरट्या चोरांचं प्रमाण वाढलंय. गाड्यांच्या चोऱ्या वारंवार घडत असल्यानं नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढीस लागली आहे. विशेषतः महिला वर्गातून या चोऱ्यांबाबत तीव्र नाराजी व्यक्त होते. चोरट्यांचा बंदोबस्त करण्यात हातकणंगले पोलिसांनी तत्काळ उपाययोजना करावी अशी मागणी नागरिक करत आहेत. चोरीचा तपास जलद गतीने करून चोरट्यांना अटक न झाल्यास परिसरातील जनतेत नाराजी वाढण्याची शक्यता आहे. या घटना टाळण्यासाठी नागरिकांनी वाहनांना लॉक लावून सुरक्षित ठिकाणी पार्क करावं, तसेच पोलिसांनी रात्रीच्या गस्तीत वाढ करावी अशीही मागणी पुढे येत आहे. हातकणंगले पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून चोरट्यांचा शोध घेण्यासाठी सीसीटीव्ही फुटेजचा आधार घेतला जात आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.